हे सूर्यदेवा, माझ्या घरच्याले काही अक्कल दे रे. इतक्या थंडीत कोण मरते रे बा शेण काढायले? माई माय मला सुचू नाही देऊ राहिली. मस्त अंथरून पांघरून झोपेल होतो ना मी, नाही गमलं मा मायले. उठ म्हणे, एवढ्या थंडीत माय दात किटकिट करू राहिले आणि मला शेण काढायला धाडलं. सांग, मी जिंदा राहीन का मरीन? आणि सूर्यदेवा, तुम्ही जरा एक लवकर निघत जा हो. कसं थंडीचे दिवस आहे, अकडू अकडू मेले हो आमच्या इकडले लोक. हे सूर्यदेवा, काही ना काही असा चमत्कार करा का नाही, असा चमत्कार करा का नाही, माझ्या घरापुढे फॉर्च्युनरच उभी राहिली पाहिजे ना हो डायरेक्ट. जिकडे पाव तिकडे पैशाच्या गाड्या. इकडे पाहायला पैसा, खाली पाहायला पैसा, वर पाहायला पैसाच पैसा. म्हणजे मला सकाळी उठायचं काम नाही, मी पैशाची वाटाय करून झोपणार हो देवा. काही असं चमत्कार करा हो. ओ हरामखोरा सोन्या, काढ ना त्या म्हशीचं शेणगीन काढ ना पटपट. शेणगीन काढ मस्त, ते गोटं गिटं साफ कर, दूध गीत काढ. आणि ते गावात उकळा लावायला तर लोकांच्या घरी दूध द्यायला जाय का? पासल्या पाहिजे जाशील का त्याच्या घरी दूध द्यायले? मग काय चहा घी झाल्यावर लोक मग आदोतीन ना आपल्याला. अटी बी आली का मा मागे मागे? जाय ना घरी, करतो ना मी ते सगळे कामं करतो ना बापा तुमचे. काय नाही टेन्शन घ्या तुम्ही. पण तुम्ही गरीबच्या गरीबच राहसान. काही ना काही देवाला म्या चांगलं मागितलं की बा पैसा गिसा येऊ दे माझजवळ, तर त्याचं नाही. बस तेच हे शेणगीन काढायतच तुमचं अख्खं आयुष्य गेलं आणि हे शेणगीन काढायत माय अख्खं आयुष्य गमाव तुम्ही. हे देवा, तू यायच्या गोष्टीच्या इकडे ध्यान नको देऊ रे. हे गरीबच आहेत आणि गरीबच मरतील. माई एवढी प्रार्थना तू ऐक फक्त बस. अरे ना अंगाले पाणी ना खाली पाणी तुया, आणि चालला मोडा तो देवाला प्रार्थना मारायले. अंगीन धुतलं का रे त्या? शेर कभी नहाता नहीं है मम्मी. घोट आंघोळ खरकटा शेर कुठचा. चालला मोठा घोट आंघोळ करून देवाला प्रार्थना करू राहिला. ऐकीन का रे अशानं देव तुय? मन निर्मळ पाहिजे मन. मनी नाही भाव म्हणते देवा मले पाव, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव शान पावायचा नाही रे. टाइम पाहिला का काय उराला? पाय ना जरा, कर ना काम लवकर. मैं टाइम को नहीं देखता, टाइम मुझको देखता है मा. हे सूर्य देवता, हे थंडी जाऊ दे आणि पैशाची गरमी मा अंगी लागू दे रे. पायता पायता गावातल्या त्या चार पाच पोरी तर पटवतो मग. सकाळी सकाळी तुला भात भाजी भेटत नाही का हो? उठले सुटले की मला तोडायलाच पाय दिला बहिणा तू. बहीण मायले कसं घरदार भेटलं काय माहित मले. नवरा पागल, सासरा पागल, सासू होती तेही पागल आणि हे पागल साल दलिंदर. कायचं काय, काय खरं नाही मा आयुष्याचं. वाटोळ केलं मा संसाराचं मा बुड्यानं. कर बा काय करायचं कर तू आता. अरे बापरे, थंडी रे यंदाची, थंडी रे बा.
अबे, हे का थंडी आहे का काय? अरे, हे तर काहीच नाही. अरे, आमच्या टायमाला हे बर्फाचे गोळे पडत म्हटलं, गोळे.
काय राजा बाबा, काही फेकता का? अरे बा आबा फेकूनच राहिले रे बा, बरोबर सांगू राहिले म्हटलं, तुला काहीच माहित नाही म्हटलं बाबा. काय थंडी पडे बा याच्या टायमाले. हा आलो रे बा, अटी जमली का रे बा गावातली सगळी मंडळी? का थंडी होय का हे? सकाळी सकाळी दिलं मा मायनं उठून म्हशी शेण काढायले. मायले त्या पाण्यात हात नाही घाला वाटत मले. अरे तू हे थंडी, अरे हे थंडी काहीच नाही म्हणतात आबा. आबा, या टायमाला बर्फाचे गोळे पडतात, बर्फाचे गोळे. हा, बर्फाचे गोळे? काय ही मुलगात पैदा होईल होतं काय बुडं?
अरे बा सोन्या, खोटं वाटू राहिलं का? अरे, आपलं गाव पुरं असं हिमालय होऊन जाय, हिमालय. अरे, जटीने तरी बर्फच बर्फ.
अरे सकाळी सकाळी जशी थंडी पडे का नाही भाऊ, अरे बाबा काय सांगाव, रोजचा गावातला एक बुडा कुचके म्हटलं. सकाळ झाली की बुडा गेला, संध्याकाळ झाली की बुडा गेला. आम्ही तेरवीचा खाऊ खाऊ सट सुधरलो होतो ना रे बा लोकायचं.
गांधी सहित अख्ख्या भारतातले बुडे मेले, पण हे बुडं काही मर्याच नाव नाही घेऊ राहिलं आमचं. ह्या थंडीत तर काही हो, बुड्याला तर घुसकोतोच मी.
अरे आमच्या काळात अशी थंडी पडत जाय. अरे आमचा काळ म्हणजे आमचा काळच होता ना रे बा, तुम्ही काय पाहायला बे.
मायले तुमचा काळ तुमचा काळ लयच ऐकू राहिलो रे बुडग्या तोंडातून, आमचा काळ आमचा काळ. तू का डायनासोरच्या काळातला आहेस का काय?
डायनासोर? अरे कुठे काढले रे डायनासोर ते या? अरे डायनासोर पाहिला कळपच्या कळप येत जा म्हटलं. हरणाचा कसा कळप येते तसा कळपच्या कळप आपल्या गावात येत जाय. त्यातलीच ती एक डायनासोर मी बांधून ठेवली ती आपल्या घरात. तिचंच तर दूध पिऊन मी असा टन्नक झालो की मेलो नाही अजून. हं, ते काय असे दोन डायनासोर मी आधी बांधून ठेवले, ते वकरा हाणायला जात जाते यासोबत.
माय रे, आबीतच नाही ना भाऊ, आबीतच नाही ना याच्या गोष्टी फेकायला हदनी बुड्याजवळ म्हटलं. अरे बाबा जाय ना घरी जाय ना, अंग धुयाला बुडी पाहू राहील ना तुले.
हड शेर कभी नहाता नाही सोन्या.
म्या बी अति शहाणपणा करून मा माझ्या पुढे हाच डायलॉग मारला होता. मा मायने मा ढुंगणावर दोन लाता मारून मला बैलाचं शेण काढायला पाठवलं आणि तिकून आल्यावर थंड्या पाण्याने आंघोळ करायला लावते. आता मला थांबणं घरी गेल्यावर म्हणूनच तुम्ही घरी गेलो नाही.
बाप रे बाप, या सोन्या चक्करमध्ये माय वाट लागतील. मी निघतो भाऊ उठून.
का रे बुडगं पयाला काऊन महिना उरायला म्हटलं, बुड्यानं अंग नाही धुतलं म्हटलं. अरे बा रातच्या मच्छर द्यायला डसत नाहीत या भेवानं की साले स्वतः ना मराव, इतका खुईट वास मारू राहिलं म्हटलं बुडं, बोकड्यापेक्षा डेंजर वास मारू राहिलं बुडं. तर त्या बुड्याला आता थंड्या पाण्यानं अंग धुयाला लावतो म्हणून ते पयालं. पण बुड्याच्या पहिले हा बंट्या कुठे झाला का रे काल्या? बंट्या दिसला का रे तुले? नाही सोन्या भाऊ, बंट्या गिंट्या काही दिसला नाही बा. काहून काय काम होतं? बे नाही बे, ते बी 2-3 महिने झाले त्यानं की अंग नाही धुतलं. पाहतो ना आज अंग धुतलं का नाही. बुराट कुईट वास मारते रे, आणि येऊन सुटलं की माझ घरी येऊन बसते ना बा पबजी घेऊन. बुराट बेकार वास मारते. अरे काय सांगावं तुले, मा घरात मला श्वास घ्यायची प्रॉब्लेम येऊ राहिली. ते विचार करू राहिला त्याचा अंग धुवून देतो. थांब, आज जर का दिसला ना तो नदीवरच नेतो त्याला, थंड पाण्यात देतो फेकून. अरे बा कॅन्डो, थंडी गिंडी वाजते का नाही रे बा तुले? अरे कपडे घाल ना बा, असा नंगू पुंगू घेऊन मरशील रे लवकर. ह्या थंडीचा झटका बशील का अटीच कुचकशील ही अंगशक.
कॅन्डो कॅन्डो कुचकणार. अरे लय झालं, एक बाटली एक गिलास, थंडी झाली रे खल्लास.
मायले सकाळी सकाळी पेली वाटते गड्या यानं, देशी ढोसली वाटते. काढला वाटते अजाबरावनं डबा काढला गेलता वाटते प्याले मूत.
ए ए सुनिया, आता बाबाजी बी उडालो का रे? हो अजितीनं बोलायचं बाबू, अजितीनं वागायचं हं? ते मी काय करू तिकडे, तुला काही करायला लागते? घेन घेन दे ना आहे तुला काही.
जा ना बा पेन तिकडे मूत माग घरचं झालं जाय निघडून.
हा चालू झाला हट म्हणतातून, हट जायला रस्त्यातून.
एक बार फक्त हा बंट्या दिसाव रे मले. लेको सगळे अटसाक बशाला मित्र आहो, एक आवाज तर द्यायला लागत होता बे, मी नुसतं आलो का?
अरे सोन्या भाऊ, इकडे पाय, बुदनलाला उचकला वाटते. बरोबर आहे. हा खरकट्या तोंडाचा वंगायल वाशाचा बंट्या आटी आला ना, याच्या वासानं तो मेला 100% माझ्या हिशोबानं तर. अरे याला घेऊन चाल पहिले.
अबे इतका कोईट वास कोण मारू राहिला बे? अबे त्याला हकाला बे उठून. अबे बस श्वास घ्यायला तकलीफ होऊ राहिली बे.
काल्या, मी का म्हणतो, त्याला सोड, या बंट्याला पकड पहिले. आज तक बंटू भाई को 11 मुल्क की पुलिस नहीं पकड़ पाई, तू क्या पकड़ेगा सोनिया? बंटिया थांब बंटिया.
बुदन्या तर गेला, गेला बुदन्या, बुदन्या तो गियो. मी बी जातो याच्या मागे. थांबा रे, मला येऊ द्या.
नाही रे, नाही रे सोन्या भाऊ, सोड रे मले. एवढा मी कुईट वासनी मारू राहिलो रे मी. 3च महिने झाले रे मी अंग नाही धुतलं फक्त, सोड रे. हा सायच्या तायच्या मले मा गर्लफ्रेंड संग भेटणं मुश्किल झालं. ज्या दिवसपासून त्या अंग नाही धुतलं त्या दिवस म्हणजे मा घरी नाही राहील म्हटलं. तू मा घरी पडेल असतं तर आज तर तुले साऱ्या मेलाच चालते, पण नदीत फेकतो रे. नाही रे सोन्या भाऊ, मित्र हाव रे तुया, मी तुला सांगू राहिलो रे. तुले ताया लपडेल गर्लफ्रेंडची कसम रे, मी तुला सांगतो, मला सोडून दे रे बाबा. पाणी लय थंड आहे रे, महात्म्याचा परमात्मा सगळं मिलन होऊन जाईल रे, सोड रे बाल्या. आल्या आत्म्याचा परमात्मा संग मिलन हो का परमात्म्याचा आत्म्या संग मिलन हो, काहीच घेणं देणं नाही. पण आज तुले दुनियार का आपटतो ना रे ठीक ना, पाया लागतो ना रे बा मी. जाऊ दे ना. अरे हिवाळ्याचे दिवस आहे, उन्हाळ्यात 2 टाइम अंग धुतो रे बारे, 2 टाइम, 3 टाइम धुतो तू म्हणजे तर 3 टाइम. अरे सगळी कसर काढून घेतो रे पाहू यार. आता मला जाऊ दे रे घरी. नाही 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 नाही, लय दिवसाबाद हाती लागला भाऊ तू माया, लय दिवसा मा नाकातच बसला ना वास. खूप कटाळलो मी ना वास घेऊ घेऊ बाबू. आता तू गेला ना रे.
फेक सोन्या भाऊ पाण्यात, फेक त्याला पाण्यात.
मेलो रे. अशा माझ्यासारखे किती लोक आहेत ज्याला थंडीचं अंग धुणं आवडत नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. अंग धुवा रे थंडीचं.